हॅलो, हाय, नमस्कार मंडळी. चला तर आज आपण गॅस न पेटवता फक्त आणि फक्त 3 साहित्यात रक्षाबंधन विशेष नारळाची बर्फी किंवा एकदम मार्केटमध्ये किंवा स्वीट मार्टमध्ये जशा पद्धतीची मिठाई मिळते ना त्या पद्धतीची ही नारळाची बर्फी होणार आहे. तर एकदम सोपी आहे करायला, गॅस पेटवायची सुद्धा गरज पडणार नाही, अगदी 5 मिनिटाच्या आत तयार होते. बघू शकता अशा पद्धतीने तोंडात टाकताच विरघळणारी ही जी बर्फी आहे ती घरच्याच 3 साहित्यात आपण तयार केलेली आहे आणि अजिबात जास्त वेळसुद्धा लागत नाही. चला मग पटकन सुरुवात करूया. तर इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी 1 कप भरून डेसिकेटेड कोकोनट घेते आहे. याऐवजी तुम्ही सुक्या खोबऱ्याच्या वाटीचा किस करून जरी घेतला तरीही चालेल. 1 कप डेसिकेटेड कोकोनटमध्ये आपण पाव कप घालतोय पिठी साखर. जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर जास्त प्रमाणात म्हणजे अजून 1-2 चमचे वाढवली तरी चालेल, पण एवढं गोडाचं प्रमाण व्यवस्थित आहे. तर 1 कपसाठी मी पाव कप पिठी साखर घातलेली आहे. त्यानंतर अर्धा कप आपण इथे घेतोय मिल्क पावडर. तर मिल्क पावडर थोडीशी हलकीशी गोड असते, त्यामुळे साखर मी इथे कमी घातलेली आहे. त्यानंतर आपण इथे पाव चमचा वेलची पूड घालणार आहोत. तर फक्त 3 साहित्य वापरली आहे, एकतर खोबऱ्याचा किस वापरला आहे, साखर आणि आपल्याला इथे मिल्क पावडर वापरायची आहे. जर तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल ना मंडळी, तर काय करायचं, त्याऐवजी तुम्ही इथे अर्धा कप खवा वापरू शकता किंवा अर्धा कप पनीरसुद्धा वापरू शकता. तर मिक्सरला याची मस्त बारीक अशी पावडर तयार करून घेतली आहे, म्हणजे आपली जी मिठाई आहे ती बनवायला एकदम मार्केट स्टाईल तयार होते. तर बघू शकता एकदम फाईन याची पावडर आपण करून घेतलेली आहे, किंवा याच्यामध्ये थोडेसे मुठभर काजू घातले तरीही छान चव येईल. त्यानंतर आपण हे जे मिश्रण आहे याला बाइंडिंग येण्यासाठी इथे 3 ते 4 चमचे दूध घालणार आहोत. सुरुवातीलाच एकदम दूध घालायचं नाही, मी सुरुवातीला फक्त पोहे खाण्याच्या चमच्याने 2 चमचे दूध याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. बघू शकता अजूनही मिश्रण थोडंसं कोरडं वाटतंय, म्हणून अजून मी इथे 1 ते 2 चमचे दूध घालतीये. थोडं थोडं करून दूध घालायचं म्हणजे आपल्याला दुधाचा अंदाज येतो, कारण जर मिश्रण खूप जास्त पातळ झालं तर मग आपली बर्फी व्यवस्थितपणे आकार धरणार नाही. तर अशा पद्धतीने आपण थोडं थोडं दूध घालून याचा एक मस्त कणकेसारखा गोळा तयार करून घेणार आहोत. तर टोटल मला इथे 6 चमचे दूध वापरून मी छान याचा कणकेसारखा गोळा तयार करून घेतलेला आहे. आणि हो मंडळी, जर तुमच्याकडे कंडेन्स मिल्क किंवा मिल्कमेड असेल ना तर ते सुद्धा तुम्ही याच्यामध्ये दुधाच्या ऐवजी घालू शकता, फक्त मग साखर घालायची गरज पडणार नाही. फक्त डेसिकेटेड कोकोनट घ्यायचं, मिल्क पावडर घ्यायची आणि कंडेन्स मिल्क घालायचं थोडं थोडं आणि मस्त याचा गोळा तयार करून घ्यायचा. आता हे जे मिश्रण आहे त्याचे आपण 2 भाग समान करून घेणार आहोत, कारण आपल्याला कलरफुल मार्केटसारखी किंवा मार्केट स्टाईल बर्फी बनवायची आहे. एक भाग मी बाजूला ठेवलेला आहे, दुसऱ्या भागामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्सचे तुकडे घातलेले आहे, काजू बदामाचे तुकडे, आणि त्यामध्ये मी एक थेंबभर इथे पिंक फूड कलर घातलेला आहे. जर तुम्हाला कलर स्किप करायचा असेल, आवडत नसेल तर नाही घातला तरीही चालेल, किंवा मग केशर वापरलं किंवा केशराचं पिवळं दूध जरी इथे वापरलं तरीही चालेल. तर व्यवस्थितपणे आपण हा जो फूड कलर आहे तो ह्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत.
बनायला खूप जास्त सोपी अशी ही बर्फी आहे आणि ऐनवेळी जर बाजारात आता सणासुदीच्या वेळेस खूप जास्त भेसळ होते तर तुम्ही घरच्याच साहित्यात अशा पद्धतीने ही जी नारळाची बर्फी आहे किंवा मिठाईसुद्धा तुम्ही म्हणू शकता ती एकदम सोप्या पद्धतीने तयार करू शकता. तर आता आपला जो पिंक कलरचा जो गोळा आहे किंवा जो आपण तयार करून घेतलेलं मिश्रण आहे बर्फीचं ते आपल्याला बटर पेपरवरती थोडंसं त्रिकोणी किंवा ट्रायंगल शेपमध्ये अशा पद्धतीने थोडंसं थापून घ्यायचं आहे, नाही म्हणणार आपण इथे, त्याला एक शेप देऊन घ्यायचा आहे. आधी सुरुवातीला रोल करायचा आणि त्यानंतर याला ट्रायंगल शेप किंवा त्रिकोण जशी आपण मासवडी तयार करतो ना त्या पद्धतीचा याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपलं मिश्रण सॉफ्ट आहे त्याच्यामुळे आपण याला मिक्सरमधून काढलेलं होतं ते ह्याचसाठी की याचा व्यवस्थितपणे आपल्याला घट्टसर असा गोळा किंवा रोल तयार करता येईल. तर इथे मी याला त्रिकोणी किंवा ट्रायंगल शेप देऊन घेत आहे. बटर पेपर वापरल्यामुळे बघू शकता एकदम इझिली आपला इथे ट्रायंगल शेप तयार झालेला आहे. आता आपण काय करूया, हा जो रोल आहे किंवा ट्रायंगल आहे तो आपण फ्रीजमध्ये 5 ते 10 मिनिटांसाठी ठेवून देऊया. 5च मिनिटं हार्डली याला लागतात. आणि तोपर्यंत आपण इथे जे व्हाईट मिश्रण बाजूला काढून ठेवलेलं होतं त्याचंसुद्धा आपल्याला एक रेक्टँगल शेप म्हणजे आयताकृती असा एक भाग आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर व्हिडिओमध्ये जसं दाखवते त्या पद्धतीने, तर याचे काठ थोडेसे चिरतात, तर काय करायचं ते मिश्रण चाकूनी कट करून परत याच्यामध्ये लाटून घ्यायचं. तर अशा पद्धतीने लाटण्याच्या साहाय्याने मी याला छान पातळ असं लाटून घेते. आपल्याला बेसिकली काय करायचं आहे, जो पिंक कलरचा ट्रायंगल आहे तो या व्हाईट कलरच्या ट्रायंगलमध्ये आतमध्ये स्टफ करायचा आहे. म्हणजे मस्त एकदम मार्केट स्टाईल किंवा जशी मार्केटमध्ये मिळते मिठाई त्या पद्धतीची त्या शेपची मिठाई आपली तयार होते. आता 10 मिनिटांनंतर आपण जो ट्रायंगल पिंक कलरचा जो फ्रीजमध्ये ठेवलेला होता सेट करण्यासाठी तो इथे मधोमध अशा पद्धतीने ठेवून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला हा जो पिंक कलरचा आतला जो ट्रायंगल किंवा रोल आहे त्याला आपल्याला पूर्णपणे व्हाईट ह्या बर्फीच्या मिश्रणाने कव्हर करून घ्यायचं आहे. तर व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने दाखवते, जशी आपण मासवडी करतो ना मंडळी, मराठीतली खूप जास्त आपली महाराष्ट्राची फेमस रेसिपी आहे, जशी आपण मासवडी करतो आतमध्ये मसाल्याचं मिश्रण किंवा आतमध्ये जसं आपण स्टफिंग जे तयार करतो त्याच पद्धतीने तोच आकार याला देऊन घ्यायचा आहे. तर एकदम मार्केट स्टाईल आपली बर्फी जी आहे ती इझिली तयार होते. तर ऐनवेळी जर बर्फी बनवायला वेळ नसेल किंवा मग नारळ खोवण्यासाठी सुद्धा वेळ नसेल तरीसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने झटपट होणारी गॅस न पेटवता फक्त 3 साहित्यात, अजिबात तूप वापरलेलं नाही आहे, पनीर वापरलेलं नाही आहे किंवा खवासुद्धा वापरलेला नाही आहे, एकदम झटपट ऐनवेळी तयार करता येईल अशी ही बर्फीची रेसिपी आहे. आता 5 मिनिटांसाठी फक्त आपण हा जो रोल आहे तो फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवलेला होता. त्यानंतर बाहेर काढल्यानंतर मी याच्यावरती चांदीचा वर्क माझ्याकडे होता म्हणून लावते, ह्याला एकदम मार्केट स्टाईल लुक देण्यासाठी. तुमच्याकडे असेल तर लावा, नसेल तर स्किप केला तरीही चालेल, काहीच हरकत नाही. त्यानंतर आता आपण याच्या मस्तपैकी त्रिकोणी आकारातल्या वड्या पाडून घेणार आहोत. तर या रक्षाबंधनसाठी मी यापूर्वीही भरपूर असे व्हिडिओज नारळाची बालुशाही आहे किंवा मग नारळ आणि केळी वापरून तयार केलेली जी बर्फी आहे तीसुद्धा तुमच्यासोबत शेअर केली आहे. ओल्या नारळाचे भरपूर आपण प्रकार तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, तर त्या रेसिपीजसुद्धा नक्की बघा. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या सर्वांच्या लिंक मी देत आहे. तर अशा पद्धतीने आपली ही जी गॅस न पेटवता तयार झालेली बर्फी किंवा स्वीट मिठाई आहे, नारळाची वडी आहे, ती तयार झालेली आहे. मस्तपैकी याचे ट्रायंगल अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहे किंवा कुठल्याही आकारात मंडळी, असं नाही आहे की तुम्ही ह्याच आकारात जर तुम्हाला अवघड वाटत असेल तर प्लेन प्लेटमध्ये थापून घ्या हे मिश्रण आणि मस्तपैकी चौकोनी जशा आपल्या आपण नारळाच्या वड्या किंवा बर्फी बनवून घेतो ना, सेम त्याच पद्धतीने केली तरीही चालेल. एवढा घाट घालायची सुद्धा काहीच गरज नाही, पण हे दिसायला एकदम मार्केट स्टाईल दिसावं म्हणून मी इथे केलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपली ही नारळाची बर्फी किंवा नारळाची मिठाई एकदम मार्केट स्टाईल इथे बनवून तयार आहे. आता एका प्लेटमध्ये आपण याला काढून घेऊया आणि थोडंसं अजून मी गार्निशिंगसाठी इथे थोडेसे जे शुगर बॉल्स मिळतात, सिल्वर कोटेड शुगर बॉल्स, ते ठेवलेले आहेत आणि याला गार्निशिंग करून घेतलेलं आहे. तर आपली ही मस्तपैकी गॅस न पेटवता तयार झालेली झटपट 10 ते 12 मिनिटात तयार होणारी जी मिठाई आहे, रक्षाबंधन स्पेशल किंवा नारळी पौर्णिमा स्पेशल, ही आपली मिठाई इथे तयार झालेली आहे. तर नक्की रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की आजची ही रेसिपी किंवा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. मनापासून आवडला असेल तर मनापासून लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये किंवा एखाद्या हटके रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Bye bye.